Hi friends, welcome to my channel. आज नॉनव्हेज लवरसाठी स्पेशल अंडा करी बनवणार आहे, मसाला अंडा करी. त्यासाठी मी इथं ड्राय मसाले घेतले आहे. 2 लवंग आहे, 4 मिरे आहे, दालचिनीचा तुकडा, तेजपत्ता, 10-15 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं आहे, 1 कांदा, 3 मिरच्या, 2 चमचे खसखस घेतली आहे, खसखस जास्त घ्यायची, अर्धा वाटी ड्राय कोकोनट आहे खोबरं, आणि 5 अंडे घेतलेले आहे. तुम्ही 5च्या ऐवजी 4 घेऊ शकता किंवा 6 किंवा 7 सुद्धा वापरू शकता. तवा गरम करून घेतला मी, त्यावर तेल घातलं आणि कांदा भाजून घेत आहे. कांदा भाजायला थोडा वेळ लागतो. आधी कांदा भाजून घेतला मी 5 ते 7 मिनिटं. भाजून झाला होता कांदा. परत तव्यावर थोडंसं तेल टाकलं, गरम मसाले घालत आहे, दालचिनी, लवंग, तेजपत्ता हे सर्व भाजून घ्यायचं. आमच्या घरात जरा गरम मसाला कमी प्रमाणात खाल्ला जातो, जर तुमच्याकडं जास्त खात असेल तर तुम्ही अजून वाढवू शकता याचं प्रमाण. मिरच्या टाकल्या आहेत तोडून, थोड्या सुकलेल्या मिरच्या वापरायच्या. ह्या चपाटा मिरची जी आहे याचे आणि कलर खूप छान येतो आणि चवही छान लागते. लसण पण भाजून घेत आहे आणि आलं पण. तुम्ही पाहिजे तर पेस्टसुद्धा वापरू शकता. अगदी थोड्याशा तेलात भाजून घेतलं मी. त्यानंतर खसखस टाकली तव्यावर, मसाला साईडला करून घेतला आणि मध्यभागी खसखस भाजून घेतली. खसखस भाजताना तेल नाही वापरत मी. त्यानंतर खोबरं टाकलं आहे, अर्धी वाटी खोबरं होतंय. याची फ्लेम लो ठेवली आणि व्यवस्थित हा मसाला भाजून घेतला. भाजल्यानंतर मसाला गार करायला ठेवला आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक करून घेतला. एक पसरट भांडं घेतलं आहे मी. कढईमध्ये नाही करायची भाजी शक्यतो, कारण ते अंडे जे फोडून टाकायचे त्यासाठी आपल्याला जरा मध्ये स्पेस पाहिजे असतो, त्यामुळं थोडंसं पसरट भांडं घेतलं आहे. त्यामध्ये तेल घातलं, धना पावडर घातली आहे, कांदा लसूण मसाला घातला, तिखट घातलं आहे 2 प्रकारचं, काश्मीरी लाल मिरची आणि घरचं जे गावरान तिखट असतं ते घातलं आहे. एक 2-3 मिनिटं याला व्यवस्थित परतून घेतलं लो फ्लेमवर. त्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यात जो मसाला फिरवून घेतला होता तो घातला. आपण अंडा करी नेहमीच करतो, पण ही जी अंडा करी आहे थोडी वेगळ्या पद्धतीने केली आहे, त्यामुळे रेसिपी पूर्ण बघा. हे बघा, मसाल्याला छान तेल सुटलं आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवली होती मी आणि सारखं हलवून हलवून याला परतवून घेतलं. त्यानंतर यावर 1 मिनिटभर झाकण ठेवलं होतं.
मसाला व्यवस्थित परतून झाला. त्यानंतर मी साईडला पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. गरम पाणी घालते यामध्ये. हे बघा, तेल सुटलं आहे मसाल्याला. त्यानंतर मी यामध्ये 1 ते 1.5 ग्लास गरम पाणी घालून घेतलं. ही जी मसाल्याचं प्रमाण मी सांगितलं आहे एवढ्यात 3 लोकांसाठी ही भाजी तयार होते. तुम्ही जर जास्त क्वांटिटीत करत असाल तर मसाल्याचं प्रमाणसुद्धा वाढवू शकता. त्यानंतर तुम्ही बघू शकता भाजीला उकळी आली होती एक 4-5 मिनिटानंतर. त्यामध्ये मीठ घातलं मी आणि परत एक झाकण ठेवून एक 4 ते 5 मिनटं व्यवस्थित रस्सा शिजवून घेतला. गॅसची फ्लेम लोच ठेवलेली आहे. तुम्ही बघू शकता हलकीशी उकळी आली आहेत भाजीला आता. त्यानंतर मी इथे जे अंडे घेतले आहेत 5 अंडे, ते या ग्रेव्हीमध्ये घालायचे आहे. तर अंडे डायरेक्टच ग्रेव्हीमध्ये फोडायचे, आधीच फोडून किंवा फेटून नाही घ्यायचे. हे बघा मी जसं दाखवत आहे, अंडे घेतलं त्यानंतर ते मध्यभागी टाकलं आहे, त्याचा येलो ब्लक पसरला नाही पाहिजे. त्यानंतर दुसऱ्या कोपऱ्याला दुसरं अंडं फोडून घातलं आहे. त्यामुळे ग्रेव्ही करताना पसरट भांडं घ्यायचं. त्यानंतर परत तिसरं अंडं मी तिसऱ्या कोपऱ्याला, असे मी 5 अंडे सर्व वेगळ्या वेगळ्या कोपऱ्याला घालून फोडून घेतले हे. आणि झाकण ठेवलं आणि 5 ते 7 मिनटं या ग्रेव्हीला अजिबात न हलवता शिजवून घ्यायचं. जर आपण याला हलवलं आत्ता तर ते मिक्स होऊन जाईल आणि आपल्याला अंड्याचा जो बलक आहे तो असा सेपरेट पाहिजे आहे प्रत्येक अंड्याचा, त्यामुळे मिक्स नाही करायचं. अजिबात चमचा घातला नाही मी अंडे फोडून टाकल्यानंतर. त्यानंतर बारीक कट करून स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घातली वरून. बघा आपली ग्रेव्ही तयार झाली आहे, मस्त तेल सुटलेलं आहे ग्रेव्हीला. आपण अंडा करी नेहमीच बनवतो, पण या प्रकारे जर तुम्ही बनवत असाल तर ठीक, नाही तर एकदा बनवून बघा, मी सांगते म्हणून. बघा किती छान झालेली आहे अंडा करी तयार झाली होती. चपात्या पण करून झाल्या होत्या. तुम्ही ही भाजी भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपाती, नान, पराठा कशाबरोबरही खाऊ शकतात, अप्रतिम लागते. आणि आपण जे बॉईल अंडे करून करी करतो त्यामध्ये अंड्याच्या आतमध्येपर्यंत मसाला शिरला जात नाही, पण आपण जेव्हा अशा प्रकारे अंडा करी बनवतो त्यावेळेस पूर्ण मसाला त्या अंड्यामध्ये मिक्स होतो आणि चवसुद्धा छान लागते. एकदा नक्की बनवून बघा. त्यानंतर मी इथं ताट सर्व करून घेत आहे. कांदा, टोमॅटो, काकडी सर्व केली.
बीट वाढलं आहे ताटामध्ये. त्यानंतर मी चपात्याच बनवल्या होत्या आज, त्यामुळे चपाती वाढली आहे. तुम्ही भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. हे बघा, हे जे बलक आहे पिवळं ते तसंच राहिलं पाहिजे, म्हणून याला मिक्स करायचं नाही. आणि याच्या आतमध्येपर्यंत हा पूर्ण मसाला शिरलेला असतो, त्यामुळे याची चवसुद्धा, ग्रेव्हीची चव या अंड्यामध्ये उतरलेली असते. दरवेळेस बॉईल अंडे किंवा ऑमलेट वगैरे करण्यापेक्षा अशा प्रकारे ग्रेव्ही नक्की करून बघा. खूप सोपी रेसिपी आहे. अंडा करी तयार झाली होती. video आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन video बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्हाला जर माझे खरंच video आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, तुमचे कमेंट करा. हा video कुठून बघताय मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच प्रकारे वेगवेगळे video बघण्यासाठी सबस्क्राईब करा. Thank you so much. परत भेटू आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये.